क्षेत्रातला खेळ नाही हो, लहान लेकराचा खेळ नाहीये. मोठे मोठे हैराण होतात असं म्हणजे बैलगाडा शर्यत.
अतिशय सुंदर असं मैदान पार पडलंय.
काही क्षणात चालू होणारे बैलगाडी शर्यत सर्वांना बाजूला व्हा लाईनीच्या.
शेवटचा फेरा आहे. चला मैदान मोकळं करा आता. टोपीवाले, लेंगा पायजामा, तरुण मंडळी, ज्येष्ठ, लहान मुलं सगळ्यांनी बाहेर या.
एकदम नाशिकमधला हा बैलगाडा सभापती यांच्या.
बॅरिगेटच्या आत गेलेले हो मध्ये उभे राहिले.
चला बैलगाडा सोडा. एकदम खतरनाक बैलगाडी पळत आहे एकदम.
पंच सुद्धा थांबणार नाही. मध्ये निकाल आपण कॅमेऱ्यात बघून देणार आहे.
हे काळा पुढे खतरनाक.
सगळ्यांनी पंचांसकट सगळ्यांनी बाहेर या. हलणार का?
पांढरं मागून ओव्हरटेक करायचे कोशिश मध्ये. अरे हे काय दोघांची टक्कर चालू आहे.
योगेश शेठ, तुमची जरूरत आहे आता ढेकळाने हाणायची. आता तुम्ही सगळेजण खाली गेलात तर मैदानाचा फायनल व्यवस्थित होईल.
एक गेले बांबूच्या आणि एक आले बलड्याच्या.
भारत शेठ, तुम्ही आणा दगड बाहेर आता.
बलड्याचा कोणता मानकरी होतो आता, कोण विजेता होतो.
हे बांबूच्या तो बाहेर नाही येणार, त्याला दगडाने मारा, तो काय मारला त्याला वरती आणा.
चांगलेच ओव्हरटेक करत असताना ही घेतली. आली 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 आली.
दादा हो गोविंद शेठ, बारा बिंदास दगड.
एक एक दोघे ओव्हरटेक केले तर पहा कोणता निकाल येतात पहिले.
ए रामारी काठी घ्या, मोठी काठी. भव्य दिव्य मैदान फेरा सभापती केसरी मैदानाचे आयोजक पैलवान भारत शेठ दलाल यांनी सभापती गणेशजी घोलप साहेब या दोघांच्या वतीनं आजचं हे भव्य दिव्य असं रंगतदार नाशिक जिल्ह्यातील पहिलं मैदान आणि या मैदानाचा पहिला पर्वातील पहिला मानकरी कोण ठरणार? काही क्षणांचा अवधी बाकी आहे.
अच्छा, हमको सिखा रही है।
अगोदर त्यानं काय केलं इथं काय आपल्याला दिसत नाही लाईव्ह मध्ये. हे तुम्ही काढलेलं आहे तुमच्यापाशी, परंतु ह्याच्यावरती काय होणार आहे? गाडी पळताना त्यानं चावलं, शिपूट का टोचा लावला, काय केलं का ते दाखवा. अहो सुटायच्या टायमिंगला तिथं काय दिसणार, तुम्ही नीट दाखवा की मला.
फायनलचा निकाल आमच्याकडे आलाय, ऐका. अहो अजून फायनल डिक्लेअर केला नाही, ऐका तुम्ही. फायनलचा निकाल आमच्याकडे आलाय, ऐका. निकाल आलेला आहे. निकाल पूर्ण जाहीर झाल्यानंतर कोणाचं ऑब्जेक्शन असेल त्याच्यावर आपण शंकेचं निरसन करतो. आता ऐका हो, हा विषय तुमचा आहे मान्य आम्हाला. त्यांनी गाड्या सुटायच्या नंतर ना तिकडं काय केलंय माहित नाही. गाड्या सुटताना त्यानं काय केलं असेल ते तर दाखवा. ऐका मी काय सांगतोय, ऐका की तुम्ही ऐका की गाड्या सुटायच्या अगोदर त्यानं काय केलं इथं काय आपल्याला दिसत नाही लाईव्ह मध्ये. हे तुम्ही काढलेले आहे तुमच्यापाशी, परंतु ह्याच्यावरती काय होणार आहे, गाडी पळताना त्यानं चावलं, शिपूट का टोचा लावला, काय केलं का ते दाखवा. अहो सुटायच्या टायमिंगला तिथं काहीच दिसणार, तुम्ही नीट दाखवा की मला. अहो ते पट्टीच्या पाठीमागे तुम्ही तिकडे काय केलं आम्ही बघायला आलोय का? गाडी हाणताना काय केलंय का त्यांनी दाखवा. गाडी त्यांनी काय केलंय हाणताना.
असंभव, असंभव.